नमस्कार मित्रांनो, तुमच्यासोबत असं कधी घडलं आहे का की यूट्यूबवर महागाई म्हणजे काय, what is inflation असे व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर लक्षात आलं की जीवनामध्ये गुंतवणूक करणे खूप महत्त्वाचे आहे आणि तुम्ही गुंतवणूक केलीसुद्धा, FD तयार केली, म्युच्युअल फंडचे युनिट्स विकत घेतले, शेअर विकत घेतले आणि कालांतराने काहीतरी अत्यावश्यक असे काम निघालं आणि त्या कामासाठी पैसे लागतात म्हणून तुम्ही FD तोडून टाकली, म्युच्युअल फंडचे युनिट्स विकले, शेअर देखील विकून टाकले आणि ते काम पूर्ण केलं. यानं नेमकं होतं काय की जी कंपाऊंडिंगची जादू आहे ती तुम्हाला बघता येत नाही आणि गुंतवणुकीचे ध्येय आहेत ते तुमचे उडत जातात आणि मग तुम्ही तुमच्या रेग्युलर जीवनामध्ये येता आणि म्हणता जिंदगी झंड है फिर भी घमंड है. हे सगळं टाळण्यासाठी गुंतवणूक करण्या अगोदर तुम्हाला एक आपत्कालीन निधी तयार करून ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपत्कालीन निधी म्हणजे काय, आपत्कालीन निधी किती करावा, आपत्कालीन निधी का करावा, आपत्कालीन निधी कसा तयार करावा आणि तयार केल्याच्या नंतर तो कुठं ठेवावा, या सर्व प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या 4 ते 5 मिनिटांमध्ये तुमचा भाऊ देणार आहे. जे नवीन असतील त्यांच्यासाठी सांगतो, माझं नाव GANGAPRASAD DHORE आहे, मी हिंगोलीमधून आहे आणि स्टॉक मार्केटमध्ये गेली 4 वर्ष मी ॲक्टिव्ह आहे. या चॅनलवर पर्सनल फायनान्स आणि स्टॉक मार्केटशी निगडीत व्हिडिओ मराठीमध्ये मी रेग्युलर अपलोड करत असतो. आपत्कालीन निधी म्हणजे काय? आपात म्हणजे आपत्ती, कालीन म्हणजे काळ. असा निधी जो आपत्तीच्या काळामध्ये वापरला जातो. म्हणजे काय रे बाबा, समजा अचानक तुमची जॉब गेली किंवा बिझनेसमध्ये खूप मोठा लॉस झाला किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालात आणि कमावणारे तुम्ही स्वतःच आहात किंवा दुर्दैवाने अशी काहीतरी घटना झाली ज्यामध्ये तुम्हाला खूप मोठा आर्थिक फटका बसलाय, तर अशा सर्व आपत्तीच्या काळामध्ये वापरल्या जाणारा निधी म्हणजे आपत्कालीन निधी होय. आपत्कालीन निधी का तयार करावा? आपत्कालीन निधी तुमच्या गुंतवणुकीचा पाया असतो. जर पाया मजबूत असेल तर तुमची गुंतवणूक देखील मजबूत राहते, पण जर पायाच मजबूत नसेल तर गुंतवणूक देखील मजबूत राहत नाही. त्याचबरोबर कंपाऊंडिंगची जी जादू आहे ती कालांतराने दिसायला लागते, पण तोपर्यंत आपल्याजवळ एक निधी असणं गरजेचं असतो, म्हणून आपत्कालीन निधी तयार करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर पीस ऑफ माइंड म्हणजे डोक्याला एक शांती राहते की बाबा काही जरी कमी जास्त झालं, बरं वाईट झालं तरी देखील माझ्याजवळ 6 महिने 12 महिने पुरेल एवढा पैसा आहे आणि त्या सिच्युएशनमधून मी तेवढ्या वेळामध्ये बाहेर येऊ शकतो. त्यामुळे माणसाच्या जीवनात एक कॉन्फिडन्स येतो, माणसाच्या जीवनात कॉन्फिडन्स येतो माणसाला. वाव! आपत्कालीन निधी किती तयार करावा आणि कशा रीतीने तयार करावा हे बघण्यासाठी आपल्याला एक उदाहरण समजून घेणे गरजेचे आहे. तर बघा, हा आपला आहे धोंडीराम. धोंडीरामला पगार आहे 30,000 रुपये महिना. या पगारीमधून सगळ्यात अगोदर धोंडीरामचं काय करतं? घर भाडं. घर भाडं आहे धोंडीरामला 6,000 रुपये महिना. आता हिंगोलीमध्ये 6,000 असतं, पुण्यामध्ये जास्त असेल, तुम्ही चेंजेस करू शकता याच्यामध्ये. त्यानंतर खाणं पिणं, त्याला आपण युटिलिटी म्हणतो, यासाठी त्याला महिना लागतो 6,000 रुपये. 6,000 रुपये महिना याच्यासाठी गेला. त्यानं आयफोन EMIवर घेतला असेल किंवा काही गोष्टी EMIवर घेतल्या असतील तर EMIचा महिना जातो त्याला 3,000 रुपये.
आणि स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठी धोंडीराम किती खर्चतो? 5,000 रुपये महिना वैयक्तिक खर्च यासाठी धोंडीराम खर्चतो 5,000 महिना. आणि गुंतवणूक देखील करतो धोंडीराम 10,000 रुपये महिना एवढी, 10,000 रुपये महिन्याला गुंतवणूक. हा, तर बघा हे जे पहिले 3 आहेत, घर भाडं झालं, युटिलिटी झालं आणि EMI झालं, ह्या धोंडीरामच्या ज्या आहेत त्या गरजा आहेत. या गरजाशिवाय धोंडीराम जीवन जगू शकत नाही. हे वैयक्तिक खर्च आहे. झोमॅटोवरून डिलिव्हरी मागवणं किंवा पर्सनल एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाणं, थिएटरला जाणं, ह्या काय आहेत, ह्या इच्छा आहेत. ह्या नसतील तरी धोंडीराम जीवन जगू शकतो, पण गरजाशिवाय जीवन जगू शकत नाही. ते धोंडीरामच्या किती गरजा आहेत? 15,000 रुपये महिना एवढी धोंडीरामची गरज आहे महिन्याची. तुमचा आपत्कालीन निधी किती असावा? जी एक महिन्याची गरज आहे त्याच्या कमीत कमी 6 पट एवढा आपत्कालीन निधी असणं खूप गरजेचं आहे. जर 12 पट असेल तर मेरी चरणों में आपका कोटी कोटी प्रणाम, वेल अँड गुड, पण कमीत कमी 6 पट तरी असणं गरजेचं आहे. तर बघा या केसमध्ये धोंडीरामचा किती रुपये emergency fund येईल? 6 महिन्याचा जर केला तर हा येईल 15 सक 90 आणि एका वर्षाचा जर केला तर 1,80,000. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस आपत्कालीन निधी तयार करता त्यावेळेस त्या निधीला एका वेगळ्या बँक अकाउंटमध्ये तयार करा, सारख्या बँक अकाउंटमध्ये तयार करू नका. जर तुम्ही तसं केलं तर जन्मभर तुमचा आपत्कालीन निधी तयार होऊच शकत नाही. आता पुढचा प्रश्न आहे, आपत्कालीन निधी तयार कसा करावा? सगळ्यात नंबर 1, तुमची जी गुंतवणूक चालू आहे तिला पूर्णविराम द्या. हो, तुमची जी गुंतवणूक चालू आहे तिला पूर्णविराम द्या आणि एक वेगळं असं बँक अकाउंट तयार करा आणि त्या वेगळ्या बँक अकाउंटमध्ये emergency fund सुरू करा. जसं धोंडीरामच्या केसमध्ये 10,000 रुपये महिना गुंतवणूक जात होती, ती डायरेक्टली त्याने शिफ्ट कुठे गेली? emergency fund shift केली. दुसरी गोष्ट आहे, अचानक आलेले लमसम पैसे, जसं तुमची FD mature झाली असेल किंवा दिवाळीचा तुम्हाला बोनस भेटला असेल, तर ते जे पैसे आहेत त्याला देखील पहिली फुरसत में emergency fund टाकून द्या. त्याचबरोबर तुमच्या ज्या इच्छा आहेत, काही महिने काटकसरीने तुमच्या इच्छांवर आवर घाला. झोमॅटोचे, त्याचबरोबर ॲमेझॉनचे, फ्लिपकार्टचे खूप सारे ऑफर येतील, तर ॲप्लिकेशनला अनइन्स्टॉल करा आणि तो जो पैसा आहे तो emergency fund पाठवा. खूप खूप अभिनंदन मित्रांनो, तुमचा emergency fund तयार झाला. हो, परंतु आता याला ठेवता कुठं? तर सगळ्यात लास्टचा आणि महत्त्वाचा प्रश्न, emergency फंडला कुठे ठेवावे? यामध्ये 10, 20 आणि 70चा रूल असतो. 10% म्हणजे पहिले 10% जे आहेत ते कॅशच्या फॉर्ममध्ये आपल्या घरी लॉकरमध्ये किंवा कबर्डमध्ये एक वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये त्याला ठेवायचे. 20% म्हणजे 20% जे आहेत ते आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवायचे, RD करून, रेकरिंग डिपॉझिट करून. तुम्ही FD देखील करू शकता, परंतु त्या FDला स्वीप इन फॅसिलिटी असावी. जर स्वीप इन फॅसिलिटी नसेल तर FDमध्ये ठेवू नका. आणि उरलेले 70% जे आहेत ते लिक्विड फंडमध्ये ठेवा, ज्याची की लिक्विडिटी जास्त असते, ज्यामुळे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा काढून घेता येतात. आणि लक्षात राहू द्या, तुम्हाला वाटत असेल या पैशावर व्याज भेटत नाहीये, हा पैसा वाढत नाहीये, तर हा पैसा वाढण्यासाठी नसतो देखील. या पैशाचा उद्देश असतो एक प्रोटेक्शन तयार करणं, एक सेफ्टी नेट तयार करणं.
वाढण्यासाठी आपण गुंतवणूक करतो, परंतु सेफ्टी नेटसाठी आपण emergency fund तयार करत असतो मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे काळं काळं subscribe button दिसायले आपातकालीन स्वरूपानं त्याला पांढरं पांढरं करून टाका. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.